ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार संजय राऊत यांच्या त्या टीकेनंतर खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांचा घेतला जोरदार समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या आरोपानंतर शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांचा थेट समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले आहेत खासदार नरेश म्हस्के.
संजय राऊत अतिशय खोटारडी व्यक्ती आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आज सकाळी त्यांनी जो आरोप केलेला आहे, ती बदलापूरची जी शाळा आहे ती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात आहे. माझं जाहीर आव्हान आहे की ती शाळा कुठे आहे, काय आहे याची माहिती प्रसिद्धी माध्यमांनी घ्यावी. ती शाळा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बदलापूर येथे आहे. बदलापूर हा भाग भिवंडी लोकसभा मतदारसंघात येतो. संजय राऊत हे अनपढ आहेत राजकारणामध्ये. केवळ ओरडणं, कुठलीही माहिती न घेणं आणि केवळ आरडाओरड करणं. आणि मी जे नेहमी आरोप करतो की ते नोकरी शिवसेनेची करतात उबाठाची आणि चाकरी ही शरद पवारांची करतात. त्या ठिकाणचा खासदार राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाचा आहे आणि त्याला कुठेतरी पाठराखण करण्याकरता अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. त्यामुळे ते चाकरी शरद पवारांची करतायत.
शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर कायमच दोन्ही गटात आरोप प्रत्यारोप होत असतात. यातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे नेहमीच काही ना काही आरोप प्रत्यारोप करीत असतात. यात आता त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर केलेल्या आरोपानंतर शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांचा जोरदार समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.